अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आपण ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र काय द्यायचं आणि उद्यापन आपण जेव्हा करतो तेव्हा उद्यापन करताना तुम्ही म्हणणार, दादा मग मंदिरामध्ये आम्ही देतोय, मठामध्ये आम्ही देतोय, मग खरं आपण जे उद्यापन करतो ते गुरुचरित्राच्या पोथीमध्ये काय वर्णन आहे, आपण तसंच उद्यापन करायला पाहिजे का? आणि उद्यापन जर आपण व्यवस्थित केलं तर त्याचं फळ पूर्ण आपल्याला भेटतं. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण 7 दिवस ब्रह्मचर्याचं पालन केलं, 7 दिवस कोणाच्याही घरी जेवण नाही केलं आणि 7 दिवस एका वेळेमध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण वाचलं, दत्त महाराजांनी आपल्याकडून करून घेतलं. जसं गुरुचरित्र वाचायला आपल्या मनामध्ये विचार आला तसं गुरुचरित्र वाचन पूर्ण झाल्यानंतर उद्यापन पण आपल्या शास्त्रानुसार करायला पाहिजे. शास्त्र म्हणजे काय? आपण गुरुचरित्राची पोथी जर बघितली त्याच्यामध्ये शेवटच्या अध्यायामध्ये अवतरणिकामध्ये जर बघितलं सगळ्यात पहिले की त्याच्यामध्ये सांगितलं की सप्तादिन गुरुचरित्र पारायण करावे, 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण करायचं. त्याच्यानंतर आपण ब्राह्मण आणि सवाष्ण, खूप जण म्हणतात दादा ब्राह्मण आणि सवाष्ण म्हणजे काय? ब्राह्मण आणि सवाष्ण म्हणजे ब्राह्मणाची जी पत्नी आहे ती सवाष्ण. ब्राह्मण आणि सवाष्ण हे जोडपं आहे, नवरा बायको, ते ब्राह्मणाचेच असावे, ते ब्राह्मणाचे असावे आणि त्यांना घरी आपण जेवायला बोलवायचं, पाद्यपूजन करायचं, जेवायला बोलवायचं. तर खूप ठिकाणी आता ब्राह्मण नाही भेटत, मग तुम्ही ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र देऊ शकता. मग शिदामध्ये काय द्यायचं, खूप जणांचा प्रश्न असतो. शिदा म्हणजे काय? कोरडा शिदा. खूप जण काय करतात, घरचं पीठ देतात. घरचं पीठ, आपण जे पीठ असेल घरी जे वापरत असेल, पीठ असेल, तेल असेल, हे घरचं पीठ कधीही ब्राह्मणाला द्यायचं नाही. मला पण खूप जण असे देतात, मी घेत नाही ते, घरचं पीठ नाही द्यायचं कधी. गहू असेल, तांदूळ असेल, जे सप्तधान्य असेल ते आपल्या ऐपतीप्रमाणे सव्वा सव्वा किलो तेल असेल, तूप असेल, भाजीपाला असेल, 2 माणसं जेवतील त्याप्रमाणे आपण शिदा द्यायला पाहिजे. याला म्हणतात शिदा. पूर्वीच्या काळी भरपूर जण द्यायचे बाबा, दोन माणसं जेवतील त्याप्रमाणे त्यांना शिदा द्यायचा, दक्षिणा द्यायची. वस्त्रामध्ये काय देऊ शकता, ते पिवळं धोती असेल, पिवळं वस्त्र असेल, पिवळे कपडे असेल, त्याप्रमाणे पिवळं जे आहे ते त्यांना द्यायचं. कोणी तुम्हाला ब्राह्मण भेटत नसेल तर मी माझा नंबर देईन, त्याच्यावर तुम्ही संकल्प करून दान दक्षिणा जे आहे ते ऑनलाईन तुम्ही पाठवू शकता. तुम्ही दिलेले जे दान दक्षिणा आहे ते आपण महादेवाचं मंदिर चालू आहे त्याच्यामध्ये आपण वापरणार आहोत आणि गाणगापूरमध्ये काही अन्नदान असेल त्याच्यामध्ये आपण ते वापरत असतो.
तर मग तुम्हाला जर द्यायचं असेल त्यासाठी काय करायचं, तुम्ही जेव्हा आपलं उद्यापन आहे 5 तारखेला त्या दिवशी नैवेद्य आरती सगळं करून घ्यायचं. नैवेद्य आरती करायची. नैवेद्य जेव्हा आपण महाराजांना ठेवणार, वरण भात भाजी पोळी घेवड्याची भाजी, नैवेद्य करताना संकल्प घ्यायचा, हातामध्ये पाणी घ्यायचं. सगळ्यांनी जे जे गुरुक्षेत्राला बसले, जे केंद्रामध्ये बसले असेल, मठामध्ये कुठेही बसले असेल किंवा घरी, तुम्ही हातामध्ये पाणी घ्या. हातामध्ये पाणी घेऊन तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या आणि असं म्हणायचं की 7 दिवस आमच्याकडून जे गुरुचरित्र पारायण महाराजांनी करून घेतलं त्याच्या प्रित्यर्थ ब्राह्मणास शिधा दक्षिणा वस्त्र किंवा ब्राह्मण भोजन, ब्राह्मण दक्षिणा आम्ही ब्राह्मणास देत आहोत असं म्हणून पाणी सोडून द्यायचं. तुमचं नाव आणि गोत्र घ्यायचं, पाणी सोडायचं. तुम्हाला जी इच्छा असेल दान दक्षिणा द्यायची ते तुम्ही मला ऑनलाईन दान दक्षिणा आहे ते ऑनलाईन तुम्ही देऊ शकता. दिल्यानंतर तुमचं नाव आणि गोत्र अवश्य पाठवावं. ते केल्यानंतर पाणी सोडून द्यायचं. नंतर महाराजांना नैवेद्य दाखवायचा, नंतर आरती करायची आणि तो प्रसाद असेल तो प्रसाद तुम्ही सगळ्यांनी घ्यावा. तो प्रसाद तुम्ही सगळ्यांनी प्रसाद घ्यावा. हे अशा पद्धतीने आपलं जे उद्यापन आहे ते तुम्ही अशा पद्धतीने उद्यापन करावं. तुम्हाला जर ब्राह्मण जोडपं जेवायला भेटत असेल तर अतिपुण्यवान आहात. त्यांना ब्राह्मण जोडप्याला जरी तुम्ही जीव घातलं तरीही चालतं, काही प्रॉब्लेम नाही. पण कोणाला नाही भेटलं तर तुम्ही ऑनलाईन मला ट्रान्सफर करू शकता. ते दिलेले जे पैसे आहे ते महादेवाच्या मंदिरासाठी आणि गाणगापूर इथे अन्नदानासाठी आपण वापरत असतो. मग खूप जण म्हणणार, दादा आम्ही शिदा असेल किंवा काही असेल ते मग आम्ही ब्राह्मण सोडून व्यतिरिक्त दुसऱ्या व्यक्तीला दिला चालेल का? गुरुचरित्रामध्ये जे वर्णन आहे त्याप्रमाणेच आपण उद्यापन करावं. तुम्ही म्हणणार, दादा मग आम्ही मुलं जीव घालतो, आम्ही गल्ली जीव घालतो, 50 लोक जीव घालतो, 100 लोक जीव घालतो. तुम्ही ते जीव घालताय ते हा वेगळा पार्ट आहे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे ब्राह्मण आणि सवाष्ण यांना शिदा दक्षिणा वस्त्र किंवा त्यांना भोजन हे आपण करायला पाहिजे. हे केल्यानंतर तुम्ही बाकीच्या गोष्टी करू शकता. पण पोथीमध्ये असं कुठंच वर्णन नाही की मुलं जीव घाला किंवा मग असे लोक जीव घाला, असं नाही आहे. आणि तुम्ही म्हणणार, दादा मग आम्ही ते शिदा दक्षिणा जे आहे ते जवळच्या मंदिरामध्ये देतो, मठामध्ये देतो, कुठं देतो. मुळामध्ये आपण वैयक्तिक गुरुचरित्र पारायण करतोय. कोणी केंद्रामध्ये करत असेल, कुठेही करत असेल, आपण स्वतः करतोय. आपण स्वतः जरी केल्यानंतर अन्नदान असेल, दान असेल, वस्त्रदान असेल, शिदादान असेल, हे आपण स्वतः आपण करायला पाहिजे. ते दान केल्याशिवाय आपण नाही होत. ते दान केल्याशिवाय मला पण ब्राह्मण भेटले तर ब्राह्मण भोजन, नाही भेटले तर आपण शिदा दक्षिणा वस्त्र त्यांच्या घरी नेऊन द्या किंवा ते घरी आले तरी चालेल, असं करायला पाहिजे. आणि कसं असतं, दुसरे जण तुम्ही जर म्हणणार आम्ही दुसरे जण कोणी जीव घालतो, तर आपण 7 दिवस ब्रह्मचार्याचं पालन केलं, 7 दिवस आपण गुरुचरित्र मनापासून वाचलं, 7 दिवस सगळ्या गोष्टी केल्या. आणि जर कोणी खाणारे पिणारे असेल कोणी नॉन व्हेज खाणारे असेल, कोणी काही बाकीच्या गोष्टी पिणारे असेल, आणि त्या व्यक्तीला तुम्ही जर घरी जेवायला बोलवलं तर त्याचं केलेलं सगळं पुण्य आहे गुरुचरित्राचं, ते सगळं पुण्य हे नाही होत, पुण्याचं त्याचं फळ भेटत नाही आपल्याला. म्हणून आपण जे दान देतोय ते सत्पात्री दान पाहिजे. म्हणून तुम्ही खूप जण आता गुरुचरित्र पारायण करता तर तुम्ही म्हणणार मग मुलं जीव घालतो, असं काही चालत नाही. त्या पोथीमध्ये असं वर्णनच नाही. पहिली गोष्ट, ते स्क्रीन पण मी पोथीमधली जे पेज आहे ते पण मी टाकणार आहे. अवतरणिकामध्ये सगळ्यात शेवटी आहे की फक्त ब्राह्मण आणि सवाष्णा भोजन करायचं आणि आपलं उद्यापन संपवायचं, त्याच्याशिवाय आपलं उद्यापन संपत नाही. आपण गुरुचरित्राची सांगता होत नाही, सांगता नाही होत. मग आपण हे 7 दिवस करतो कशासाठी? आपण एवढं सगळं करतोय आणि समोरचा जे माणूस जेवायला येणार आहे, बाकीचे जे आहे ते नॉनव्हेज खाणारे किंवा असे जर असेल तर काय कामाचं. म्हणून तो प्रसाद पण त्यांना देऊ नका. तुम्ही साधं आणि सोपं ब्राह्मणाला शिधा दक्षिणा वस्त्र द्या. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुमचं पूर्ण उद्यापनाचं जे फळ आहे ते फळ आपल्याला पूर्ण भेटेल. मग तुम्ही म्हणणार मग जवळच्या मंदिरामध्ये प्रसाद असतो, आम्ही घ्यायला चालेल का? तुम्ही सगळ्यात पहिले जे घरी जेवण करायचं, दत्त महाराजांच्या पोथीला नैवेद्य दाखवायचा, घरी जेवण करायचं. घरी जेवण केल्यानंतर मग तुम्ही बाकी कोणाकडे प्रसाद घ्यायला जाऊ शकता, हे लक्षात ठेवा. म्हणून उद्यापनात जसं पूजा मांडणीला महत्व आहे, जसं वाचण्याला महत्व आहे, तसं उद्यापनाला महत्व आहे, लक्षात ठेवा. सप्तधान्यामध्ये काय काय देऊ शकता? सप्तधान्यामध्ये साती धान्य कोणते द्या, 1.25-1.25 किलो देऊ शकता. तेल असेल, तूप असेल, परत पीठ असेल, घरचं पीठ द्यायचं नाही. कोरडा शिदा असतो तो कोरडा शिदा द्यायचा कधीही, लक्षात ठेवा. पालेभाज्या असेल, दूध असेल, अशा पद्धतीने तुम्ही 2 लोक जेवतील त्याप्रमाणे शिदा द्यावा, कधीही लक्षात ठेवा. नाही असं छोटे छोटे द्यायचे नाही. आपण जे गहू खातो तेच द्यावे, जे आपण तांदूळ खातो तेच द्यावे. आपण ब्राह्मण ही देवता आहे, ब्राह्मण आपल्या भरोश्यावर नाहीये, लक्षात ठेवा. म्हणून द्यायचं असताना दान चांगलं द्यायचं. काही काही ठिकाणी काय करतात, राशनचे तांदूळ किंवा असे तांदूळ, गहू खराब असं नका देऊ. त्या ब्राह्मणाने आपण दिलेला शिदा ब्राह्मणाने जेवण करून जेवण करायला पाहिजे. जसं दत्त महाराजांचं नरसिंह सरस्वती महाराज एक ब्राह्मण होता, त्याच्याकडे 2च लोकांचा शिदा होता. त्या 2 लोकांच्या शिदावर 1000 लोक जेवले. ही कोणाची किमया आहे? दत्त महाराजांची किमया आहे. म्हणून आपण शिदा देताना तो चांगला द्यावा, की त्यांनी चांगला शिदा दिला ना त्यांची इच्छा व्हायला पाहिजे की ते प्रसाद करून खातील किंवा जेवतील, त्यांच्या नित्यव्यवहारामध्ये तो शिदा वापरात आणतील. आणि आपण देतो कशासाठी आहे? की ते प्रसाद आहे, तो शिदा आहे, तो त्यांनी ब्राह्मणांनी जेवण करून खावा, नाही तर दिलंच कशाला असतं. ब्राह्मण तुमच्या घरी जेवण करायला, काही काही ठिकाणी ब्राह्मण जेवण करायला नाही येत. मी पण स्वतः नाही जात, कुठंच नाही जात, कारण की परान्नाचे दोष असतात, त्याच्यामुळे मी कुठंच जात नाही. म्हणून खूप जण आहे ते म्हणजे गुरुचरित्र पारायण झालं, नवनाथ पारायण झालं, काही काही जण ऑनलाईन दक्षिणा पाठवता संकल्प करून आणि काही काही जण शिदा आहे ते घरी आणून देतात. पण शिदा पण व्यवस्थित चांगला असतो, व्यवस्थित असतो. म्हणून व्यवस्थित शिदा असला तर आपल्याला पण करायला चांगलं होतं. मग आपण तोच जो शिदा आहे तो आम्ही नित्य जेवणामध्ये आम्ही वापरतो, मग तेच फळ समोरच्याला भेटत असतं. म्हणून देताना चांगलं द्यावं. आपण जे गुरुचरित्र पारायण करतोय त्याचं फळ आपल्याला पूर्ण भेटण्यासाठी अशा पद्धतीने साधं आणि सोपं गुरुचरित्राचं उद्यापन करावं आणि अन्नदान हे खूप महत्वाचं. अशा पद्धतीने सगळ्यांनी उद्यापन करावं. आपल्या ऐपतीप्रमाणे द्यावं, असं काही नाही की तुम्हाला असंच पाहिजे तसंच पाहिजे, असं काहीच नाहीये. तुम्ही आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे दान असेल, शिदा असेल तुम्ही देऊ शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.